नंदुरबारमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात निवासी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन, ख्रिस्ती समाजात तीव्र संताप. नंदुरबार प्रतिनिधी, Lokseva News 24 Tas. नंदुरबार जिल्ह्यात ख्रिस्ती समाजाच्या वतीने निवासी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. मागील काही दिवसांपासून समाज माध्यमांवर आमदार पडळकर यांचे काही व्हिडिओ क्लिप्स व्हायरल होत असून त्यात त्यांनी ख्रिस्ती धर्मगुरूंविषयी अत्यंत आक्षेपार्ह, द्वेषमूलक आणि चिथावणीखोर भाषा वापरल्याचे स्पष्ट दिसून येते. या व्हिडिओमध्ये आमदार पडळकर म्हणतात, ख्रिस्ती धर्मगुरूंना ठोकून काढा, त्यांचा सेराट करा. जो कोणी हे करेल त्याला 11 लाख रुपयांचे बक्षीस दिले जाईल. याशिवाय ख्रिस्ती धर्म आणि समाजाविरोधात ते विखारी भाषेत निर्भत्सना करत आहेत. सर्वसामान्य नागरिकांना देखील ख्रिस्ती समाजाविरोधात उघडपणे चिथावणी देत असल्याचे या व्हिडिओमधून दिसून येते. या प्रकारामुळे संपूर्ण राज्यातील ख्रिस्ती समाजात तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. महाराष्ट्रातील विविध ख्रिस्ती संघटना, धर्मगुरू आणि प्रतिष्ठित नागरिकांनी आपापल्या जिल्ह्यातील जिल्हा प्रशासन व पोलीस प्रशासन यांना निवेदन सादर करून आमदार पडळकर यांच्यावर तातडीने कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मात्र आजतागायत कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही, ही अत्यंत चिंतेची बाब असल्याचे समाज प्रतिनिधींनी नमूद केले. ख्रिस्ती समाजाच्या म्हणण्यानुसार जर अशाच घटना सातत्याने घडत राहिल्या तर समाजाच्या लोकांना आपला धर्म पाळणे, प्रार्थना करणे, प्रार्थनास्थळे उभारणे, धार्मिक विधी पार पाडणे हे सर्वच कठीण होईल. अशा घटनांमुळे ख्रिस्ती समाजाचे लोकशाहीत जगणेच मुश्किल होईल, असा गंभीर इशाराही त्यांनी दिला. ख्रिस्ती समाजाने स्पष्ट शब्दांत प्रशासनास सांगितले आहे की घटनात्मक अधिकारांचे रक्षण व्हावे, धार्मिक सहिष्णुता अबाधित राहावी, यासाठी तत्काळ कारवाई करावी, अन्यथा राज्यव्यापी आंदोलन उभे करण्याचा इशारा देण्यात आला आहे. अधिक माहितीसाठी व अपडेटसाठी रहा जोडलेले Lokseva News 24 Tas सोबत.
आहे आणि त्याच अधिकाराचा आम्ही वापर करतो आहोत. म्हणून मला असं वाटतं ना, जे संविधानाचा वापर करतात किंवा संविधानाला जे सुरक्षित ठेवतात त्यांना शासनाने सपोर्ट करावा आणि जे संविधानाचा विरोध करतायत त्यांच्या विरोधात कारवाई व्हावी, ही एक मात्र आमची अपेक्षा आहे. आपला विरोध कोणाच व्यक्तिगत माणसाशी किंवा संघटनेशी नाहीये, कोणत्या पक्षाशी आपला विरोध नाहीये. आपलं म्हणणं एकच आहे, संविधानाने दिलेला अधिकार आम्ही पूर्णपणे आम्हाला पाहिजे आणि जे संविधानाच्या विरोधात काही वक्तव्य करत असतील त्यांच्यावर शासनाने जबाबदारीने त्या ठिकाणी कार्यवाही करावी, ही एकमात्र आपली अपेक्षा त्या ठिकाणी आहे. ख्रिस्ती समाज कधीच कोणाच्या विरोधात बोलत नाही, कोणत्याच धर्माविषयी कधीच नावं ठेवत नाही, कोणत्याच जातीविषयी कोणतंच वक्तव्य करत नाही. आपले जेवढेही प्रचारक आहेत ना, ते सगळे माईक लावून प्रचार करतात, कारण आपल्याला माहिती आपण चुकीचं काही शिकवत नाही. हे सगळं ऑन रेकॉर्ड असतं.
म्हणून आपल्याला कोणी दोष लावूच शकत नाही या बाबतीमध्ये. पहिली गोष्ट माझं हे म्हणणं आहे. पण ज्या वेळेस कोणीतरी माईकवर दोन समाजामध्ये आणि दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल ना, तर शासनाने याच्याकडे डोळे झाक करायला नको आणि कानं बंद करायला नको. कारण उद्या उठून जर समजा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जर निर्माण झाला तर याला संपूर्ण जबाबदार प्रशासन असेल. आणि म्हणून योग्य वेळी या सगळ्या गोष्टींची शासनाने दखल घ्यावी. शांततेचा समाज म्हणून ख्रिस्ती समाज ओळखला जातो. मी म्हणतो तुम्ही शिका आमच्याकडून काहीतरी, की आम्ही कधीच तुमच्या विरोधात बोलत नाही, वागत.